ओम श्री महालक्ष्मी नमः. हर हर महादेव. नमस्कार मैत्रिणींनो, आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच भगवान भोलेनाथांच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 21 सप्टेंबरला म्हणजे रविवारी आलेली आहे सर्वपित्री अमावस्या. या सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी पितृपक्षाचा शेवट होतो. या सर्वपित्री अमावस्याला पितृ विसर्जनही असे म्हणतात, कारण या दिवशी पितृपक्षाची समाप्ती होते. पूर्वज पृथ्वीवरून पूर्वजांच्या जगात परत येतात आणि म्हणून या दिवशी लोक त्यांच्या पूर्वजांचा निरोप देतात. म्हणूनच या दिवशी पितृ विसर्जन असे म्हटले जाते. अश्विनी कृष्ण प्रतिपदा ते अमावस्येपर्यंत हा काळ पितरांना समर्पित असतो आणि अमावस्या म्हणजे पितृंचा शेवट असतो. या दिवशी पूर्वजांसाठी श्राद्ध, पिंडदान आणि दान करण्याची प्रथा आहे. म्हणूनच या तिथीला सर्वपित्री अमावस्या असे म्हटले जाते. आपल्या पूर्वजांच्या तिथीनुसार या पितृपक्षामध्ये श्राद्ध राहून गेले असेल तर अशांचे श्राद्ध या सर्वपित्री अमावस्याला केले जाते. तसेच माहीत नसते तर अशा सर्व पितरांचे श्राद्ध देखील या सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी केले जाते. या दिवशी केलेल्या पिंडदान, तर्पण, श्राद्ध यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि कुटुंबाला आशीर्वाद देत असतात. या सर्व पित्री अमावस्येनंतर दुसऱ्या दिवशी लगेचच भारतीय नवरात्रीला सुरुवात होते. त्यामुळे या अमावस्येला स्नानाला विशेष महत्त्व दिले जाते. या सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी अनेक जण पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करत असतात. यामुळे पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देत असतात. तसेच हे पवित्र स्नान केल्याने प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. म्हणून बरेच जण पवित्र तीर्थक्षेत्री गंगेवरती जाऊन स्नान करत असतात, परंतु प्रत्येकालाच पवित्र गंगेवरती जाऊन हे स्नान करणे शक्य होत नाही आणि म्हणून या दिवशी आपल्याला घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्येही एक वस्तू टाकायची आहे आणि ही वस्तू टाकल्याने तुम्हाला पवित्र तीर्थक्षेत्र स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होईल. तुमच्या जीवनातील सर्व शत्रू हे नष्ट होतील. 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष दूर होऊन कुटुंबावर कधीच वाईट संकट येणार नाही. तुमच्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होऊन अडकलेली कामे मार्गी लागतील. तर अशी कोणती वस्तू आहे जी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे, कोणत्या वेळेत हे स्नान करायचं आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज मी या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. या सर्व पित्री अमावस्येचा प्रारंभ 20 सप्टेंबरला म्हणजे शनिवारी रात्री 12:16 होणार आहे आणि समाप्ती 21 सप्टेंबरला रात्री 1:23 होणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला 21 सप्टेंबर म्हणजे रविवारी ही सर्व पित्री अमावस्या साजरी केली जाणार आहे. आणि आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय देखील आपल्याला 21 सप्टेंबरला म्हणजेच रविवारच्या दिवशी करायचा आहे. तर पहा, तुमच्या घराच्या आजूबाजूला जवळपास कुठे एखादी पवित्र नदी असेल, पवित्र गंगा असेल, तीर्थक्षेत्र असेल तर तिथे जाऊन तुम्ही स्नान करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. परंतु काही कारणाने जर तुम्हाला पवित्र गंगेवरती जाऊन स्नान करणे शक्य झालं नाही तर तुम्हाला घरच्या घरी ही एक वस्तू मी तुम्हाला सांगणार आहे तर ती अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. हे जे स्नान आहे तर हे घरातील प्रत्येक व्यक्तीने करायचं आहे, कारण या सर्व पितृ अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी लगेच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचे प्रतीक मानलं जातं आणि अमावस्या ही अशी तिथी आहे, या दिवशी आपण नकारात्मकता, वाईट शक्ती, वाईट बाधा, इतर काही दोष दूर करण्यासाठी जे काही उपाय करतो तर ते 100% प्रभावी ठरत असतात आणि म्हणून या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले जातात. तर अमावस्येच्या दिवशी तुम्ही सकाळीच हे स्नान ब्रह्ममुहूर्तावरती उठून केले तरीही चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती सर्व देवी देवता स्नान करतात आणि म्हणून या वेळेला सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि म्हणून तुम्ही सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी रविवारी पहाटे 4:34 ते सकाळी 5:22 किंवा 9 वाजेपर्यंत तुम्ही या वस्तू ज्या आहेत जास्तीत जास्त प्रयत्न करा. ज्या वेळेमध्ये नाही शक्य झाले तर जेव्हा केव्हा तुम्ही स्नान करणार आहात तेव्हा तुम्ही या वस्तू ज्या आहेत त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायच्या आहेत आणि स्नान करायचं आहे. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करत असतात आणि अमावस्या तिथी म्हटलं की स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. घरातील अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी जी ही वस्तू मी सांगितलेली आहे तर ती वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. बऱ्याच वेळा कष्ट आणि मेहनत खूप करता, पण त्या कष्ट आणि मेहनतीला काही यश प्राप्त होत नाही, तुमची इच्छा पूर्ण होत नाही, पूर्ण होते असे वाटते आणि ती पूर्ण झालेली नसते. म्हणून आपल्या कष्टाला, मेहनतीला यश मिळावं, आपल्याला सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी आपल्याला हा जो उपाय आज करायचा आहे तर आपल्याला जीवनामध्ये भरपूर यश, संपत्ती, पैसा मिळावा अशी प्रत्येकाची इच्छा असते. माता लक्ष्मी कुबेरांची कृपादृष्टी प्राप्त व्हावी, आपल्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागू नये, आपल्या कष्टाला मेहनतीला यश मिळावं यासाठी आपल्याकडे पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी तो आपल्याकडे टिकत नाही. जिथे आपण 1 रुपया कमवतो तिथे आपले 100 रुपये खर्च होतात. आलेला पैसा हा आपल्याकडून पुन्हा निघून जातो. तर आपल्याला पितृदोष लागलेला आहे तर अशा आर्थिक समस्या ज्या आहेत तर त्या आपल्याला घरामध्ये येत असतात. आणि सर्व पितृ अमावस्या हा असा दिवस आहे, या दिवशी आपण हे स्नान केलं तर कितीही प्रखरातील प्रखर पितृदोष हा दूर होतो आणि आपल्या कष्टाला, मेहनतीला यश हे नक्की मिळते. तसेच तुमच्या जीवनामध्ये एखादा शत्रू असेल, शत्रू हा गुपित असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत आहे, शत्रू समोरून तुमच्यावरती वार करत असेल, तुमच्याशी स्वतःहून भांडण करत असेल किंवा एखादा शत्रू हा गुपित असतो, त्याचं नाव आपल्याला माहीत नसतं, तो आपल्यावरती गुप्त वार करत असतो, तर अशा शत्रूमुळे तुमच्या जीवनात, तुमच्या आयुष्यात काही अडचणी येत असतील तर तुमची प्रगती थांबत असेल तर कोणता शत्रू, त्या शत्रुदोष हा नष्ट होण्यासाठी देखील हा उपाय तुम्ही प्रभावी मानला जातो. जेव्हा आपण ही वस्तू आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकतो तेव्हा आपलं शरीर, मन, आत्मा हा शुद्ध आणि पवित्र होत असतो, तसेच सात्विक सुद्धा होत असतो. बऱ्याच वेळा आपण काही कामानिमित्त घरातून बाहेर एखाद्या ठिकाणी जातो तेव्हा आपण बाहेर जातो तेव्हा तिथली जागा जी आहे तर ती शुद्ध चांगली नसते. त्या जागेवरती काहीतरी विपरीत घटना घडलेल्या असतात आणि तिथे जी काही वाईट शक्ती असते तर ती आपल्यासोबत आपल्या घरामध्ये सुद्धा प्रवेश करत असते आणि यामुळे आपल्या आयुष्यामध्ये अडचणी येतात, आपली प्रगती जी आहे ती सुद्धा थांबून जात असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये जे लहान लहान मुलं असो किंवा मोठी असो तर त्यांनासुद्धा बाहेरची बाधा होते असे म्हटलं. आता या ठिकाणी तुमची श्रद्धा, अंधश्रद्धा यावरती विश्वास खूप महत्त्वाचा आहे. ज्याचा खरीच श्रद्धा आहे तर त्यांनी हा उपाय नक्की करावा. जी काही नकारात्मक ऊर्जा आहे, जी काही वाईट शक्ती आहे तर ती आपल्यामध्ये सुद्धा प्रवेश करत असते आणि यामुळे आपल्याला अनेक समस्या ज्या आहेत त्या समस्यांना सामोरे जावे लागत असते. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार अमावस्येच्या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिले जातं. अमावस्या हा एक असा दिवस आहे जो महिन्यातून एकदा येतो आणि या दिवशी नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती दूर करण्यासाठी आपण जे काही उपाय करतो तर ते खूप प्रभावी ठरत असतात आणि म्हणूनच आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम अंघोळीच्या पाण्यामध्ये अंघोळीचं पाणी काढायचं आहे. अंघोळीच्या पाणी काढल्यानंतर त्या अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. सर्व पित्री अमावस्या दिवशी काळे तीळ टाकून स्नान केले तर पितृदोष आहे तर तो पितृ जे आहे तर ते तृप्त होतात, आपल्याला आशीर्वाद देतात आणि पितृदोष हा देखील दूर होत असतो. काळ्या तिळाला पितरांना समर्पित असतात आणि म्हणून चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक चमचाभर गंगाजल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे पवित्र नदीचं गंगाजल नसेल तर तुम्ही टाकू शकत नसाल तर जिथे कुठे पूजेचं साहित्य मिळते तिथे गंगाजलची बॉटलसुद्धा मिळते तर ती आणायची आहे आणि त्यातील एक चमचाभर गंगाजल हे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर तुम्हाला एक भीमसेनी कापराची वडी घ्यायची आहे. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरीही चालेल. एक कापराची वडी आहे का ती सुद्धा तुम्हाला चुरगळून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायची आहे. टाकताना तो बारीक चुरायचा आहे आणि मगच टाकायचा आहे. यामुळे पितृ शांत होतात, पितृदोष जो आहे तर तो सुद्धा दूर होत असतो. म्हणून थोडासा कापूर जो आहे तो टाकायचा आहे. यानंतर तुम्हाला एक अखंड लवंग आहे तर ती घ्यायची आहे. ती तुमच्या हातामध्ये घ्यायची आहे. ज्याला फुल असेल असा लवंग तुम्हाला घ्यायचा आहे आणि तुमच्या स्वतःवरून तुम्हाला ज्या प्रकारे घड्याळाचा काटा विरुद्ध दिशेने फिरतो त्या दिशेने 3 वेळा तुम्हाला तुमच्यावरून फिरवून घ्यायची आहे आणि ती फिरवून घेतल्यानंतर आपल्याला लवंगसुद्धा त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या पितरांचं स्मरण करायचं आहे, त्यांची नावे घ्यायची आहेत किंवा ओम पितृदेवताय नमः मंत्र म्हणत या पाण्याने तुम्हाला स्नान करायचं आहे. आणि तुळस सोडून कुठल्याही झाडाला, मुळाला तुम्हाला मातीला ही लवंग दाबून द्यायची आहे. स्वच्छ स्नान करून झाल्यानंतर तुम्हाला एक लोटा जल आहे, शुद्ध पिण्याचे पाणी असावं, त्यामध्ये तुम्हाला पांढरे तांदूळ टाकायचे आहेत, थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि गंगाजल असेल तर गंगाजल टाकायचं आहे, नसेल तर हरकत नाही.
तुम्ही फक्त तीळ आणि पांढरे तांदूळ टाकले तरीही चालेल. हे जे जल आहे दोन्ही हाताने दक्षिण दिशेकडे तुम्हाला अर्पण करायचे आहे. अर्पण करत असताना ओम पितृदेवताय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. या दिवशी जर तुम्ही असे जल दक्षिण दिशेकडे तोंड करून अर्पण केले तर तुमचे पूर्वज जे आहे ते तुमच्यावरती प्रसन्न होतात, पूर्वज तृप्त होतात आणि शांत मनाने प्रसन्न मनाने ते त्यांच्या ठिकाणी जातात. तर हे जल आपल्याला यमराजाला सुद्धा अर्पण करतात असे म्हटले जातं. यामुळे यमदेवता जे आहेत ते प्रसन्न होतात आणि यामुळे आपल्या पूर्वजांना त्रास जो होत असेल तर तो हळूहळू कमी होतो. कारण मृत्यूनंतर पूर्वजांचा त्रास तो आहे तर तो संपत नाही. कोणत्या ना कोणत्या योनीमध्ये त्यांचा प्रवास हा सुरू असतो आणि तो प्रवास सुखकर व्हावा यासाठी आपल्याला हे जल दक्षिण दिशेला अर्पण करायचं आहे. जरी तुमचे सासू सासरे हयात असतील तरीही तुम्हाला हे जल अर्पण करायचे आहे. कारण पितृदोष हा फक्त एका पिढीचा नसतो तर तो 3 पिढ्यांचा पितृदोष आहे, तो लागत असतो. त्यामुळे घरातील प्रत्येक व्यक्तीने हे जल अर्पण करायचं आहे, हा उपाय करायचा आहे. त्याचबरोबर रविवार आहे त्यामुळे सूर्यदेवाला सुद्धा तुम्हाला जल जे आहे तर ते आवर्जून अर्पण करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमच्या घरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची आहे. या दिवशी देवांना दुधाने दह्याने अभिषेक केला जातो. देव हे शांत केले जातात म्हणून देवांना स्नान घालायचं आहे. अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. त्याबरोबर या दिवशी तुम्हाला एक खूप महत्त्वाचा उपाय करायचा आहे. जरी तुम्ही तुमच्या पितरांचं तिथीनुसार पितृ पक्षामध्ये श्राद्ध केलेले असेल तरीसुद्धा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण सर्व पितरी अमावस्या म्हणजे आपण या दिवशी सर्व पितरांना त्रास देत असतो. या दिवशी जे जेवण करून पुन्हा तृप्त लोकांमध्ये जात असतात आणि जाताना ते आपल्याला आशीर्वाद देऊन जात असतात, म्हणून त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घ्यायचा खूप महत्त्वाचा दिवस असतो. म्हणून काय करायचं, थोडासा दही भात बनवायचा आहे. भात बनवताना अळणी भात बनवायचा आहे. मीठ वगैरे काही टाकायचं नाही, तेल टाकायचं नाही, फक्त भात थोडासा शिजवायचा आहे. त्यावरती दही टाकायचं आहे आणि थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. आणि यानंतर थोडासा दही भात तुम्हाला कावळ्यांसाठी तुमच्या टेरेसवरती बाल्कनीमध्ये ठेवायचा आहे किंवा अंगणामध्ये ठेवायचा आहे. आणि यानंतर थोडासा दही भात जो आहे ना तो तुमच्या गाईला खायला, गाईची शेणाची गौरी असते तर ती गौरी घ्यायची आहे आणि त्या गौरीवरती तुम्हाला 2 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि तो कापूर प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर गाईच्या शेणाची गौरीसुद्धा पेटत असते, तर ती गौरी आहे ती प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. पेटल्यानंतर त्याच्यावरती तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर त्या गौरीवरती तुम्हाला थोडासा दही भात जो आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा एकदा थोडंसं शुद्ध गाईचं तूप जर तुम्हाला मिळालं तर ते सुद्धा तुम्हाला टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने हा छोटासा विधी जर केला तर कितीही प्रखर पितृदोष असेल तो 100% दूर होईल. तसेच पूर्व आहेत ना ते आपल्यावरती आशीर्वाद देत असतात. पुन्हा हे एक उपाय प्रत्येकाने करायचा आहे आणि सकाळी 11:30 ते दुपारीमध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. कारण पूर्वजांची जेवणाची वेळ असते ती 11:30 ते 12 या दरम्यान, आणि म्हणून या वेळेत हा उपाय जर आपण केला तर तो खूप प्रभावी ठरत असतो. म्हणून तुम्हाला हा एक उपाय सुद्धा आवर्जून करायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला तुमच्या घराजवळ जिथे कुठे पाणी असेल तर विहीर असेल, नदी असेल, तिथे तुम्हाला एक तुपाचा दिवा नक्की लावायचा आहे. एक मातीची पंती घ्या, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावा, शुद्ध गाईचा तूप घ्यायचा आहे. असा एक दिवा पूर्वजांच्या स्मरणार्थ तुम्हाला लावायचा आहे, कारण पूर्वजांचा वास हा पाण्याच्या ठिकाणी खूप जास्त असतो आणि म्हणून या दिवशी अशा ठिकाणी दीपदान करण्याला खूप महत्त्व आहे. त्यामुळे तुमच्यावर पूर्वज तर प्रसन्न होतीलच, त्याचबरोबर भगवान शिवशंकरांसुद्धा तुमच्यावर प्रसन्न होतील, त्यांचा कृपा आशीर्वाद तुमच्यावर प्राप्त होईल. त्यामुळे प्रत्येकाने असा एक दिवा नक्की लावावा. नसेल कुठे आसपास पाणी तर तुम्ही तुमच्या घरामध्ये जिथे तुमच्या पिण्याच्या पाण्याचा माठ असेल, हंडा असेल, ॲक्वा असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला हा दिवा तुमच्या पित्रांच्या स्मरणार्थ, भगवान शिवशंकरांच्या स्मरणार्थ आवर्जून लावायचा आहे. त्याचबरोबर या पद्धतीने सुद्धा तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीने अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी या वस्तू टाकून सर्व पित्री अमावस्येच्या दिवशी जेव्हा केव्हा तुम्ही आंघोळ करता त्या दिवशी तुम्हाला अशा पद्धतीने स्नान नक्की करायचे आहे. तर व्हिडिओ पूर्ण माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करून कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.